नमस्कार, मी वर्षा लांडगे, जिल्हा पुरवठा अधिकारी, सोलापूर. राज्य शासनाने आपल्याला एक अंत्योदय व प्राधान्य कुटुंबांना, शिधापत्रिकाधारकांना दिवाळी किट भेट म्हणून दिलेले आहे. ह्या दिवाळी किटमध्ये 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर पामतेल अशा प्रकारचा वस्तू हा शिधा जिन्नस असणार आहे. म्हणजे जे रेग्युलरचं धान्य तर आहेच, त्याबरोबर हा दिवाळी गोड व्हावी अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबाची, या निमित्ताने राज्य शासनाने हे किट तयार केलेलं आहे. 17 तारखेपर्यंत हे किट प्रत्येकाला म्हणजे दिवाळीपूर्वी मिळण्यासाठी आमचा पुरेपूर प्रयत्न राहील आणि दिवाळीच्या आधी हे किट त्यांना मिळावं आणि त्यानिमित्ताने त्यांची दिवाळी गोड व्हावी हे आमचं प्राधान्य राहील.
मग एकूण किती कुटुंब आहेत?
टोटल सोलापूर जिल्ह्यात 4 लाख कुटुंबांना आपण हे किट प्रोव्हाइड करतो.